Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहराचे आमदार संजय सावकारे व डीआरएम आर के यादव यांनी सर्वांना आश्चर्याचा झटका देत बस स्थानक परिसरात घोड्यावर स्वार असलेला शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा शुक्रवारच्या मध्यरात्री रातोरात स्थापित करून भुसावळकरांना शिवजयंतीची एक आगळी वेगळी भेट दिली. गेल्या एकवीस वर्षांपासून भुसावळ शहरामध्ये भव्य अशा शिवरायांच्या मूर्ती स्थापनेच्या घटकाला धरून अनेकांनी निवेदने दिली आणि आंदोलने केली होती, परंतु यश तर मात्र त्यांच्या हाती लागत नव्हते. आणि अशातच रेल्वे ही विकासाकडे वाटचाल करत असताना बस स्थानक परिसरातील रेल्वेच्या जागेवरती आमदार संजय सावकारे यांच्या संकल्पनेतून आणि डीआरएम आर के यादव यांच्या मदतीतून आज हा शिवबांचा भव्य दिव्य असा पुतळा साकारण्यात आला. या पुतळ्याच्या पूजनासाठी नाटा कॉलेज ते बस स्थानक परिसरातील नूतन शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत शक्ती प्रदर्शन करत टू व्हीलर रॅली आज काढण्यात आली होती. यात आमदार संजय सावकारे व सौ रजनी सावकारे एकाच टू व्हीलर वरती बसून शिवरायांच्या दर्शनासाठी व स्वागतासाठी आलेले होते. यानंतर आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या आजच्या आश्चर्यकारक दिलेल्या झटकाने नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण होऊन या पुतळ्याला पाहण्यासाठी नागरिकांनी या परिसरात एकच गर्दी करून पुतळ्यासोबत सेल्फी काढून फोटो सेशन करून आमदार संजय सावकारे आणि डीआरएम आर के यादव यांचे भरभरून या शिवरायांच्या पुतळारूपी भेटवस्तूसाठी मनापासून कौतुक केले. त्यामुळे आज दिवसभर भुसावळ शहरात आनंदाचे एकच वातावरण दिसून आले. यावेळी आमदार संजय सावकारे यांनी IBN न्यूज महाराष्ट्राशी बोलताना ते म्हटले की आजचा दिवस हा भुसावळकरांसाठी कायम स्मरणात राहील आणि शिवबांची मूर्ती त्यांना सदैव प्रेरणा देत राहील, असेही ते यावेळी म्हणाले.
भुसावळ शहरामध्ये शिवजयंती फार मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी होऊन राहिलेली. या ठिकाणी आमदार जे संजय सावकारे आहेत, जाणून घेणार आहेत की आज या पर्वावरती या ठिकाणी काय शुभेच्छा देतात. हो, मला सांगा, संपूर्ण जिल्ह्यात अ, महाराष्ट्रामध्ये शिवजयंती साजरी होऊन राहिलेली आहे, भुसावळमध्ये सुद्धा होऊन राहिली आहे, रॅली असेल, विविध अ, देखावे असेल निघून राहिलेले आहे. या पर्वावरती आपण काय सांगू शकता?
अ, छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, संपूर्ण देशाला त्यांच्याबद्दल अभिमान आहे. अख्ख्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव म्हणून साजरी केली जाते आणि भुसावळात अतिशय मोठा उत्सव असतो हा. वेगवेगळ्या प्रभागातनं रॅल्या निघतात, वेगवेगळे देखावे निघतात. बाकी सर्व जनता, कुठल्याही जातीपातीच्या याच्यात काही कोणी नसतं, सगळ्या जातीपातीचे लोक असतात, सगळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असतात. आणि भुसावळला आज एक प्रकारचं उत्सवाचं स्वरूप आहे आणि आम्हाला आनंद आहे की भुसावळामध्ये एक ऐतिहासिक घटना घडलेली, एवढा छान अ, स्वरूप पुतळा भुसावळ शहरामध्ये पहिल्यांदा अ, विराजमान झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा. तो कायम अ, स- अ, लोकांच्या स्मरणात राहील, भुसावळकरांच्या एक प्रेरणा देत राहील छत्रपती शिवाजी महाराज की जे मोगलांच्या विरुद्ध लढले, अन्यायाच्या विरुद्ध लढले, एक प्रेरणा देणारा स्थान आमच्या ठिकाणी भुसावळमध्ये निर्माण झालं, याचा मला आनंद आहे.
तसेच या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाला भुसावळ शहराच्या विविध परिसरातील उपस्थित नगरसेवकांनी देखील साव-, संजय सावकारे यांच्या भेटवस्तूबद्दल त्यांच्या IBN news महाराष्ट्राला दिलेल्या प्रतिक्रियेतून भरभरून कौतुक केले आहे.
स्थानकच्या परिसरामध्ये शिवबाचा या ठिकाणी पुतळा बसल्यामुळे सर्व सामाजिक क्षेत्रातील नगरसेवक उपलब्ध आहे. हो, मला सांगा, शिवबाचा पुतळा बसलेला आहे, एकवीस वर्षानंतर हा पुतळा बसलेला आहे, आज काय भावना तुमची?
शहरामध्ये भरपूर लोकांची किती कित्येक वर्षापासून ही मागणी होती की बा पुतळा बसायला पाहिजे. मी डी आर एम साहेबांचं आणि आमदार साहेबांचं व हे हे करतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्याचा पुढाकार घेऊन जनतेची मागणी पूर्ण केली आणि आज भुसावळची जनता खूप खुश आहे. भुसावळची जनता म्हणण्यापेक्षा पूर्ण तालुक्याची जनता खुश आहे, त्याच्यामुळे आज आनंदी वातावरण आहे.
जिल्ह्यात नाही, संपूर्ण आनंद वाटणार आहे. काय म्हणणं आहे आपलं?
नक्कीच सर्व शिवा शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व नागरिक आज खूप आनंदात आहेत. आज दिवाळीसारखा सण भुसावळ शहरामध्ये साजरा होत आहे, कारण बऱ्याच वर्षापासून जी शहरातील लोकांची मागणी होती छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा शहरामध्ये उभारावा, ते आज आमदार साहेबांच्या आणि डी आर एम साहेबांच्या मध्यस्थीने आज खूप मोठा रेल्वे चौकामध्ये मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा आज उभारण्यात आलेला आहे. त्यामुळे जनता खूपच आनंदात आहे, सर्वजण समाधानी.
हो, काय सांगणार? मराठा समाजाच्या माध्यमातून आपण सक्रिय असतात, आज शिवाजी महाराजांचा पुतळा बसलेला आहे, काय सांगणार?
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आज खरोखर आनंदाचा दिवस आहे. अश्वरूढ पुतळा मागील वीस पंचवीस वर्षापासून भुसावळमध्ये बसणार होता, परंतु आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे व समस्त शिवप्रेमी जनतेच्या वतीने आज इथं अश्वरूढ पुतळा बसलेला आहे. खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. एक उत्साहाचं वातावरण भुसावळ शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. असंच उत्साहाचं वातावरण सर्व जाती धर्मामध्ये राहो अशी माझ्यातर्फे मी सदिच्छा व्यक्त करतो.
सर्वात आनंदाचा लहान असं मोठा आनंद आहे, काय सांगणार आपण?
गेल्या कित्येक वर्षाची मनातली सुप्त इच्छा भुसावळ शहराची आज पूर्ण होत आहे. आज त्यात रेल्वे प्रशासन असो, आमचे भुसावळचे आमदार असोत, आमचे भुसावळचे नगरसेवक असोत आणि या भुसावळकर जनता, या सर्वांनी या सर्वांची इच्छा आज या पुतळ्याच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. आज हा पुतळा बसून एक भुसावळ शहरामध्ये एक आपण चांगला संदेश दिला गेलेला आहे आणि या पुतळ्याची निगा आम्ही सर्वजण सामूहिकरित्या करणार आहोत. केवळ पुतळा बसवला म्हणून आम्ही ते हा विषय तर सोडून देणार नाहीये, कारण एखाद्याचं चित्राची पूजा करण्यापेक्षा त्याच्या चरित्राची पूजा करावी, त्याची आम्ही छत्रपतींच्या चरित्राची पूजा करणार आहोत.
इच्छा होती, भावना होती आणि जो जनतांनी, आमदारांनी जो आमच्या वडिलांचं नाव यांनी जो मशहूर केलं, मी सर्वांचा आभारी आहे आणि कोटी कोटींनी त्यांचा धन्यवाद करतो. माझ्या वडिलांचं असं नाव राहो अशी विनंती मी सर्वांना जनतेला करतो आणि आमदार साहेबांना, डी आर एम साहेबांना ही विनंती आणि कोटी कोटींनी सर्वांना नमस्कार माझा.
म्हणणं एकच होतं की आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून एकच बघतोय की फक्त आतापर्यंत लोकांना फक्त आश्वासन दिले जात होते, आता या वर्षी होईल, त्या वर्षी होईल. पण आज आमदार साहेबांनी जे कार्य केलं ते भुसावळमध्ये कोणी करू शकत नाही, त्याबद्दल आमदार साहेबांचे
आपण पाहू शकतो आमदार सावकारे आणि ज- रेल्वेचे आपले यादव साहेब यांचं या ठिकाणी कौतुक केलं. त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी भव्य असा शिवबाचा पुतळा उभा राहिलेला आहे. एक आनंदाचे वातावरण पूर्ण परिसरामध्ये पडलं प- पसरलेलं आहे. जळगावसह पूर्ण तालुक्याच्या ठिकाणी शिवबाचा पुतळा बसल्यामुळे आनंदाचा वातावरण या परिसरात दिसत आहे. यावर सचिन सह विशाल सुरेश, IBN Maharashtra, Bhusawal.